<laughs> हो, याड लागले याड लागले याड लागले याड लागले. शॉर्टकटमध्ये सोंग केलं बरं का, शॉर्टकटमध्ये. पुढच्या वर्षी काका याला चांगलं रंगू या पार्टाला, लय भारी पार्ट आहे, कृष्णा महाराजला माहिती आहे, पण आपल्याकडे टाईम नव्हता म्हणून शॉर्टकटमध्ये आलो मी. पुढच्या वर्षी तुम्ही पात्र पाहिलं ना, तुम्ही खास बस स्टँडची येडीच इतकुशी ओळखू येत नाही. ती केळी खाणं ते लय अवघड आहे, काय सांगू माय. तात्या इंचू सोपान काकाचा पोर कुठे रे? हे का, हे का कुठे? हा, तवा म्हणला मी लहान होतो म्हणला, तवा लहान होतो, आता लग्न झालं का तो? हो बघ कशी येडी आता. मला याड लागलंय याड लागलंय याड लागलंय याड लागलंय. हे कृष्णा महाराज म्हणते, माऊलीच्या कानात म्हणते, असली बायको मला पाहिजे राव. खरात महाराज याड लागले याड लागले याड लागले याड याड लागले याड लागले याड लागले याड लागले याड लागले याड लागले अरे याड लागले याड लागले याड लागले याड याड लागले याड लागले याड लागले याड याड लागले याड लागले याड लागले याड याड लागले याड लागले याड लागले याड.
देवा तुझ्यासाठी येडी झाले, तोंड काळ केलं, तुला पाहत फिरते, माझा पाय एका जागेवर बसाना, माझा देव मला दिसाना, सारखं फिरते, माझा देव कुठे, माझा देव कुठे, माझा देव कुठे. तो काय केलं? सत्यवानाचा भाऊ केला छेळ, कीर्तिवानाचे मारी येले बाळ, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी मोडिला संसार. देवा तुझ्याकरता आम्ही काय काय केलं, तू का उशीर लावतो, का म्हणून उशीर लावतो देवा, मला भेट रे. जनीच्या घरामध्ये गेला, दाळे गाणे गायले आणि दळण दळलं. कसं दळलं? वाव्या गाऊनी सोरात दाशी जनीच्या घरात, दळण दळिले सत्य श्री हरी, दळण दळिले सत्य श्री हरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दळण दळिले जनाबाईचे. महाराज म्हणतात मला याड लागलं देवाचं, लोक मला येडी म्हणतात, मी काय येडी काय? तुकाराम महाराज म्हणतात मी येडा झालो, येडा झालो, येडा झालो. ये कुठं चालला आहे? ये पोरीचा बाप, पोरीचा बाप,
या भारुडाकरता रामभाऊ ढोबळे 51,
पोरीचा बाप आता, पोरीचा बाप वापस येत नाही आता, आता वापस येत नाही पोरीचा बाप.
विष्णू ढोबळे 51 वा,
नवरी वाटला टाइम झालाय, वापस या.
दिलीप चौधरी 51.
धन्यवाद. का हो येडी म्हणता मला, का हो येडी म्हणता हो मला, आणि का हो येडी म्हणता मला, का हो येडी म्हणता मला, का हो येडी म्हणता मला, हो का हो येडी म्हणता मला, का हो येडी म्हणता मला, काव येडी म्हणता मला, काव येडी म्हणता मला, काव येडी हो, काव येडी हो, काव येडी म्हणता मला, अरे काव येडी म्हणता मला. आम्हा नाही जात गोत विठ्ठला मुचे चित्त, आम्हा नाही कर्मयाती विठ्ठला मुच्या बैसला चित्ती. मुक्ताबाई झाली येडी पदर प्रपंचाचा फाडी, प्रपंचे वसरो चित्त तुझे पायी मुरो. ऐशे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. तुकाराम महाराज म्हणतात मला याड लागलं, वेडा झालो वेडा झालो, येडियाच्या गावा गेलो. ते गाव कोणतं? जंबुया दीपा माझी एक पंढरपूर गाव गा, धर्माचे नगर देखा इठू पाटील त्याचे नाव गा. चला जाऊ तया ठाया काही भोजन मागाया, इठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो गा. एक मिनिट कार्यक्रम संपलाय. पूजने ढवळे बाबांचा फोटो आहे, शेवटचं बाबाचं कीर्तन नाही का? अनेक विद्यार्थी बाबांना हजारो विद्यार्थी घडून दिले. अनेक बाबाच्या संस्थात मोठ्या मोठ्या बाबाचा मला भरभरून आशीर्वाद असतो. मी जिंतूरला गेलो बाबांच्या, चार ठाण्याला गेलो, दिंडीवर कुठल्या कार्यक्रमाला जातो बाबाकड, भरभरून बाबाचा आशीर्वाद. आता रामपूरला कार्यक्रम होता बाबाचा, आमच्या रामपूरला जवळ आमच्या, तिथे गेलो दर्शनाकरता बाबाच्या. अरे विदेह महात्मे तर संत नव्हती जगा माणसाच्या सारिके. आपल्या जरी राहत असले ते पण संत आहेत ते, ती दृष्टी आपल्याकडे नाही. अरे भगवान बाबा आपले धोते आपल्याला नाही कळले, बेशिंग बाबा आपले धोते आपल्याला नाही कळले, साखरवरचे माऊली आपले धोते आपल्याला नाही कळले, तसं ढवळे बाबा आपल्या म्हणजे इथं आपलं आज नाही कळणार, ते गेल्यावर कळणार. संत नव्हती जगा माणसाच्या सारिके, समुद्र नदी नव्हे पायगा पाषाण म्हणून हे लिंगा, संत नव्हती जगा माणसाच्या सारिके. म्हणून संत गेले दिगंबर ईश्वरी भोवती राहिल्या ते कीर्ती जगामादी. म्हणून बाबांची ही कीर्ती आहे. बाबांचं महाराष्ट्रभर नाही महाराष्ट्राच्या बाहेर बाबांच्या संस्था येतं. आणि बाबांचे विद्यार्थी बंडू महाराज पवार म्हणून येतं वैजापूरच्या पुढं संस्था, तिथं गेलो तुम्ही कार्यक्रमाला त्या गवळवाडी म्हणून संस्थाने मोठं. मी म्हणलं बाबा ही संस्था कोणाची? म्हणले पूजनीय बाबांची, बाबांचा आशीर्वाद आहे. म्हणले जसं सावता बाबानं परमार्थ केला रात्रंदिवस, तसं बाबाचा परमार्थ चालू आहे. गाडीमध्ये सुद्धा चिंतने चिंतने सारखं चिंतन, म्हणून चिंतन करा देवाचं. सावता बाबानं चिंतन केलं. कांदा मुळा भाजी अवघी ठा बाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी. याड लागलं बाबाला भक्तीचं, सावताने केला मळा विठ्ठल बाई गोविला गळा. कांदा मुळा भाजी हो कांदा मुळा भाजी, ए कांदा मुळा भाजी हो, कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी, अवघी विठाबाई माझी हो. ए कांदा मुळा भाजी हो, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी हो, कांदा मुळा भाजी. एक मिनिट, कार्यक्रम पूर्ण. आपण एवढे बसला तर कमीत कमी मंडपमध्ये लोक 7:30ला आले असतील. 8 ते 10 कीर्तन म्हणजे कमीत कमी 8ला, 8 ते 10 कीर्तन झालं ना. आता 8 ते 10 ते 12:30 वाजून गेले तर म्हणजे 12:45 होत आलाय, 12:45 वाजलाय म्हणजे 1 वाजते समजा. पूर्ण कार्यक्रम एंड होस तर 1 वाजते. म्हणजे इतकी लोकांची ताकद आहे. भागवत कथा किती तास आहे बाबा? 3 तास. काय भक्ती महाराज, शुद्ध भक्ती. परमार्थ म्हणजे परमार्थ, याला निका परमार्थ म्हणते. तर लोकाला सवड आणि आवड म्हणलं की देव जवळ आहे. लोकाला परमार्थाबद्दल आवड असती पण सवड नसती. हजारो लोक महाराज गल्लीमध्ये लोक असतात पण निघून जातात, कोणी कंपनीत, कोणी दुकानावर, इकडे तिकडं, कोणी ऐकायला बसत नाही. पण आपण सगळे बसतात 3 तास तो कार्यक्रम, कोणा हरिपाठ आहे, सगळे कार्यक्रमात इतके लोक. महिलांना एवढं काम आहे महाराज. सकाळी 5ला उठायचं आहे, घरापुढं सडा सारून रांगोळी घालायच्या, तर वारकऱ्याकरता भोजन द्यायचं आहे, सगळं घरचं स्वयंपाक यावरून पुन्हा इथं यायचं आहे. म्हणजे जास्त कसरत यांची आहे, माझ्या बहिणीची, माया मोठ्या घरच्या. आपण देव आपल्याकरता फार मोठा आहे. जेणे हा जीव दिला दान, जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण आणि गाईन गुण तयाचे. म्हणून माय क्या जीवन की प्रक्रियास नातो में तेरा लिया नाही रे घास. कोण दिवस येईन कसा नाही देहाचा भरवसा, म्हणून करावी तातडी परमार्थाची. देव आपल्या जवळ आहे, आपला मोक्ष आहे. आधी तुम्हाला मोक्ष आहे, नंतर आम्हाला मोक्ष आहे. आम्हाला आधी मोक्ष मिळणार नाही, आम्ही पैसे घेतो, जनजागृती करतो पण पैसे घेतो. तुमचं भजन देवा करताय, तुमची सेवा देवाची आहे आणि निक्की सेवा आहे, म्हणून तुम्हाला देव आधी जवळ जवळ आहे. देव तुम्हाला आधी भेटणार आहे, आम्हाला नंतर भेटणार आहे. एक मिनिट हात वर करा सगळे.